नमस्कार मित्रांनो, आज बनवते टोफू मसाला अगदी आपल्या घरगुती साहित्यामध्ये आणि घरगुती मसाल्यामध्ये. बघा ग्रेव्ही आपली किती छान थिक झालेली आहे, कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. मी कोणताही कलर वापरलेला नाही आहे. डीमार्टमध्ये गेलो होतो, डीमार्टमधून आणलाय tofu. आज बनवते recipe बनवते. अगोदर हा कट करून घेते. मग आपल्याला पाहिजे ना त्या शेपमध्ये आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. खरं म्हणाल ना तर सध्या आम्ही दोघंच आहोत, त्याच्यामुळे मी अर्धाच कट करते आणि अर्धा ठेवून देणार आहे. बघा tofu माझा कापून झालेला आहे छान. हा मसाला tofu असल्यामुळे थोडासा तुम्हाला मधी मधी ग्रीनिश दिसत असेल. तर आता हा मी धुवून घेते अगोदर, कारण सोयाबीन tofu हा सोयाबीनपासून बनवतात, तर सोयाबीनला एक स्वतःचा स्मेल असतो, तो थोडासा येण्यासाठी मी ह्याला पहिलं धुवून घेते. तो टोफूला मी छान धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना थोडंसं मीठ टाकते, घरगुती मसाला टाकते, थोडी हळद टाकते आणि थोडीशी लसूण आणि मिरचीची ठेचा केलेला आहे तो टाकते. आणि आहे ना ह्या टोफूला हे छान लावून घेते. बघा हे छान लावून झालेलं आहे. मसाला टोफूला लावून झाल्यानंतर थोडंसं तेल टाकते, जास्त नाही, आणि हलक्या हाताने फक्त फिरवून घेते. बघा हे छान मिक्स झालेलं आहे. तुम्हाला पीस दाखवते मी. तुम्ही म्हणाल फक्त घरगुती मसाला टाकलाय, कारण माझ्या घरगुती मसाल्यामध्ये धणे जिरे सगळं आहे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा काहीच टाकत नाही. मला एका ताईने विचारलं होतं की तुमच्या मसाल्याची recipe शेअर करा, तर मी नक्कीच शेअर करेन. आता आहे ना हे 10 मिनटं मी बाजूला ठेवून देते. इकडे मी साहित्य घेतलंय, एक कांदा घेतलाय कापून, एक टॅमॅटो घेतलाय, थोडेसे काजू भिजून घेतले, तुम्ही काजूच्या ऐवजी दही घेऊ शकताय. एक मिरची घेतली आहे, अगदी छान पीस करून घेतलेली आहे. इकडे मिरची आणि थोडीशी लसूण टेचून घेतलेली आहे. इकडे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या काश्मीरी मिरच्या आहेत. तर चला सुरुवात करते. आपला tofu मॅरिनेट होतोय ना तोपर्यंत मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, छोटीशी कढई ठेवले, थोडंसं तेल टाकते आणि जो मी एक कांदा कापून घेतला होता ना तो कांदा टाकणार आहे अगोदर. तेल छान तापले, कांदा टाकते. कांदा मऊ होण्यासाठी ना एक 5 ते 6 मिनिटं जातील. कांदा बघा साधारण मऊ झालेला आहे. टॅमॅटो जो घेतला होता कापून तो टाकते. आता ज्या काश्मीरी मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकते. बघा आपला कांदा, टॅमॅटो आणि मिरची छान मऊ झालेली आहे. गॅस बंद करून घेते आणि थंड झालं ना की याला मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. मसाला बघा आपला किती स्मूथ बारीक झालेला आहे आणि त्याचा कलरही अप्रतिम आलेला आहे. आता आहे ना थोडंसं तेल टाकून जो आपण tofu मॅरिनेट करायला ठेवला होता ना तो हलकासा फ्राय करून घेऊया. आपल्याला आहे ना टोफूला जास्त फ्राय करायचा नाही, हलक्या हाताने हलका फ्राय करून घ्यायचा आहे, ह्याला जास्त वेळ लागत नाही.
बघा आपला tofu छान फ्राय झालेला आहे, काढून घेते. हा मसाला राहिला आहे ना, त्या मसाल्यामध्येच थोडंसं तेल टाकते, म्हणजे आपला मसाला सुद्धा वापरला जाईल. तेल तापलंय आपलं, मसाला टाकते जो बनवून घेतला होता. मसाला बघा आपला छान टाकून झालेला आहे तेलामध्ये. आता आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. कोणत्याही भाजीची चव आहे ना त्या मसाल्यामध्ये असते, त्याच्यामुळे मसाला जर छान फ्राय झालेला असेल ना तर भाजीची चवसुद्धा अप्रतिम येते. मसाल्याचं बघा तेल छान बाजूला झालेलं आहे आणि मसाला छान फ्राय झालेला आहे. आता आहे ना मी लसूण आणि मिरची जी टेचून घेतली होती ती टाकते. आता चवीनुसार मीठ टाकते, घरगुती मसाला. मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या घरगुती मसाल्यामध्ये सगळे मसाले मिक्स आहेत, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा गरम मसाला काही टाकत नाही. बघा आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आता ज्या मिरच्या घेतल्या होत्या ना कापून, त्या मिरच्या टाकते. tofu किंवा पनीर म्हटलं तरी ते तिखट तिखट पाहिजे, तर त्याची चव अप्रतिम येते. थोडंसं पाणी टाकते, जे मसाल्याचं भांडं आणि tofu स्टफ केलेलं होतं त्याच भांड्यात थोडंसं पाणी घेतलंय. आपला मसाला अगोदरच शिजलेला आहे, पण पाणी टाकल्यानंतर थोडंसं शिजवून घेते, म्हणून झाकण लावून ठेवून देते एक 5 मिनिटासाठी. बघूया 5 मिनिटं झालेली आहेत. मसाला बघा किती अप्रतिम झालेला आहे, तुम्हाला अंदाजा येत असेल.
मित्रांनो, जितका मसाला आपला छान असतो ना तितकीच त्याची टेस्ट पण अप्रतिम असते. आणि तुम्हाला हा मसाला दिसत असेल, हा मसाल्याचा कलर जो आहे ना हा घरगुती मसाल्यामुळे आलेला आहे. मी कोणतीही मिरची पावडर किंवा कलर वापरलेला नाहीये, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता जे मी काजू भिजून ठेवले होते ना त्याची मी पेस्ट करून घेतली, ती पेस्ट टाकते आता.
काजूची पेस्ट बघा छान मिक्स झालेली आहे.
काजू पेस्ट टाकल्यानंतर आहे ना त्याची चव खूप छान येणार आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर काजू पेस्टच्या ऐवजी तुम्ही दहीसुद्धा टाकू शकताय किंवा ऑप्शनल तुम्ही नारळाचं दूध काढून सुद्धा टाकू शकताय, त्याने चव अप्रतिम लागते. बघा आता आपला मसाला खूप छान तयार झालेला आहे. आता जे tofu फ्राय करून घेतलेत ना ते tofu टाकते. टोफूचा जो मसाला होता तोही टाकते आणि आता त्याच्यामध्ये हलक्या हाताने फ्राय करून घेते. वरून थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी. बघा आहे ना रेस्टॉरंट स्टाईल, आपणही घरच्या घरी बनवू शकतो अशी अप्रतिम टोफूची भाजी. एक 2 मिनिटं ठेवून गॅस बंद करते. बघा आपली टोफूची भाजी खूप छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि 5 मिनिटं ठेवून देते.
मित्रांनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरगुती मसाल्यामध्ये रेस्टॉरंट स्टाईल बनवलेली ही टोफूची recipe. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच Like, Share, Subscribe करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला recipe कशी वाटते. Thank you.